नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी अगदीच दोन ते ती तीन दिवस राहिले आहे आणि वसुबारसपासून दिवाळीची खऱ्या अर्थानं सुरुवात होते. वसुबारसपासूनच गाई वासराची पूजा केली जाते. सर्वत्र पणत्या लावल्या जातात. घरोघरी दिवाळीत आकाशकंदील लावला जातो. तसेच धनत्रयोदशीला आणि लक्ष्मीपूजनाला जो झाडू लागतो तो झाडू कसा असावा, कोणत्या दिवशी आणावा, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दिवाळीमध्ये धनतेरसला आणि लक्ष्मीपूजनाला केरसुणी पूजण्याला अत्यंत महत्त्व आहे. केरसुणीलाच माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. काही जण घरामध्ये लांब दांड्याचा झाडू वापरतात, परंतु केरसुणीचा वापर सध्या होत नाही. त्यामुळे तुम्ही छोटी केरसुणी जरी घेऊन आलात तरी चालेल, परंतु पूज पूजन करण्याच्या वेळेला केरसुणीच घेऊन या. केरसुणीला अत्यंत महत्त्व आहे. ही केरसुणी अगदी पन्नास साठ रुपयापर्यंत मिळून जाईल. ज्या किमतीला ते सांगतील त्या किमतीला घेऊन या. केरसुणीचा वापर धनत्रयोदशी केरसुणी धनत्रयोदशीला पूजनासाठी वापरली जाते. तसेच लक्ष्मीपूजन ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला देखील केरसुणी पूजनामध्ये ठेवली जाते. यामुळे केरसुणीची खरेदी ही धनत्रयोदशीच्या दिवशीच करावी. केरसुणी घेऊन येताना अगदी व्यवस्थित सन्मानपूर्वक घरी घेऊन या. केरसुणी या दोन घेऊन या, म्हणजे एक केरसुणीची पूजा ही धनत्रयोदशी दिवशी करता येईल आणि दुसऱ्या केरसुणीची पूजा ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी करता येईल. केरसुणीचं पूजन झाल्यानंतर तुम्ही जर केरसुणी वापरत नसाल तरी देखील देवाची खोली साफ करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तिचा वापर देखील होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.